शेगाव तालुक्यात मान्सूनपूर्व पावसामुळे हाहाकार माजला आहे. जोरदार पाऊस आणि सुसाट वाऱ्यामुळे झाडे उन्मळून पडली असून विद्युत खांबे कोसळल्याने अनेक गावांचा वीज पुरवठा खंडित झाला आहे. नागरिक आणि शेतकरी अडचणीत सापडले आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील शेगाव तालुक्यात मान्सूनपूर्व पावसाने अक्षरशः थैमान घातलं आहे. मागील आठवड्यापासून जिल्ह्याच्या विविध भागांमध्ये दररोज सायंकाळी पडणाऱ्या मुसळधार पावसामुळे नागरिक त्रस्त झाले आहेत. मात्र मंगळवारी सायंकाळपासून रात्रीपर्यंत शेगाव तालुक्यावर आकाशच कोसळलं असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. झालं असं की झडपत्या वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे कालखेड, मनसगाव, आसूड, झाडेगाव आणि येऊलखेड परिसरात अनेक झाड उन्मळून पडली. यामुळे शेगाव ते वरवट मार्गावरील वाहतूक पूर्णपणे ठप्प झाली होती. रस्त्यावर झाडांची रांग आणि रस्त्यालाच अडथळा ठरलेले निसर्गाचे रौद्ररूप नागरिकांना हैराण करणारे होते. पावसामुळे फक्त वाहतूकच नव्हे तर वीज पुरवठा देखील खंडित झाला. झाडांच्या ओझ्याखाली दबलेल्या विद्युत खांब कोसळले आणि त्यामुळे या भागात रात्रीपासून वीज गायब होती. अनेक गावे अंधारात बुडाली, मोबाईल नेटवर्कही विस्कळीत झाले आणि शेतकऱ्यांच्या घरांमध्ये चिंता वाढली. शेतकऱ्यांना पावसाचा फटका चांगलाच बसलाय. उन्हाळी पिके आणि फळबागा यांना या अवेळी पावसामुळे नुकसान सहन करावे लागत आहे. शेतकरी म्हणतात, अशा वेळेस नुसतं पाणी नव्हे तर वाऱ्याचा झटका जीवाला उठतो. आमचं नुकसान भरून कोण काढणार?